नमस्कार मंडळी, जगाच्या इतिहासात एक काळ असा आला होता ज्यावेळी युरोपियन देशांपेक्षा चिनी प्रवासी खूपच महत्त्वाकांक्षी होते आणि त्यांच्या इच्छेमुळे सगळे जग त्यांच्या आधिपत्याखाली आले असते. मात्र केवळ चिनी राज्यकर्त्यांनी नाविक दलावर होणारा खर्च बंद केला आणि त्यांच्या मोहिमा बंद झाल्या आणि त्यामुळे युरोपियन देश जगावर राज्य करू शकले. चीनच्या शेवटच्या काही महत्त्वाच्या सफरींचा Zeng Ho हा एक महत्त्वाकांक्षी कमांडर होता. चीनच्या दक्षिणेकडील भागात त्याने सफरी केल्या होत्या. सुमारे तीस वर्षात त्याने केलेल्या सात सफरी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. अफाट तयारीनिशी प्रचंड आकाराची जहाजे वापरून नियोजनपूर्वक मोहिमा आखून त्यांची अंमलबजावणी करणे हे Zeng Ho याचे वैशिष्ट्य होते. जन्म. युनान प्रांतातील कुनमिंगजवळ वसलेल्या कुनयांग या नयनरम्य शहरात तेराशे एकाहत्तर साली जन्मलेल्या Zeng Ho याचे सुरुवातीला मा सानबाओ असे नामकरण करण्यात आले होते. त्याचा जन्म एका मुस्लिम कुटुंबात झाला होता. त्या काळात चीनच्या किनारी भागातील बराचसा व्यापार चीनमधील मुस्लिमांच्या हातात होता. लहानपणापासून महत्त्वाकांक्षी असलेल्या Zeng Ho याच्या यशस्वी दर्यावर्दी कारकिर्दीला त्याच्या मुस्लिम पार्श्वभूमीचा फायदा झाला होता. लहानपणापासूनच Zeng Ho याला युद्धतंत्र चांगलेच अवगत होते. त्याच्या धाडसी स्वभाव आणि युद्धतंत्रातील ज्ञानामुळे त्याला सागरी आरमाराचे कमांडर पद देण्यात आले होते. बंदिवास आणि पुढील आयुष्य. वयाच्या दहाव्या वर्षी मंगोलांबरोबरच्या भीषण संघर्षादरम्यान मिंग सैन्याने त्याला पकडले तेव्हा Zeng होच्या आयुष्याने नाट्यमय वळण घेतले. त्यावेळी त्याला सैन्यात नेण्यात आले होते. त्या दरम्यान त्याच्या उत्साहामुळे तेराशे नव्वद पर्यंत एक कनिष्ठ अधिकारी म्हणून तो उदयास आला होता. तो युद्ध आणि मुत्सद्देगिरीतील त्याच्या पराक्रमांसाठी प्रसिद्ध होता आणि शिवाय दरबारातील उच्चभ्रूंचा आदरसुद्धा मिळवत होता. हुकुमशहाचे आरोहण. चौदाशे दोनमध्ये योनच्या राजकुमाराने सिंहासनावर कब्जा केला आणि योंगल सम्राट म्हणून आरोहण केले तेव्हा दरबारातील Zeng होचे वजन वाढले. या काळात Zeng होचे नशीब कायमचे बदलले गेले, कारण त्याला गोड असा पश्चिम महासागर ओलांडून जाणाऱ्या मोहिमांचा प्रमुख सेनापती म्हणून नियुक्त करण्यात आले होते. Zeng Ho याने ज्या सात सागरी मोहिमांचे नेतृत्व केले त्यात त्याने आफ्रिकेचा पूर्व किनारा, मक्का, भारतातील बंदरे, सिलोन, जावा, सुमात्रा, मलाया अशा अनेक देशांना भेटी दिल्या. Zeng Ho याने ऑस्ट्रेलिया आणि अंटार्क्टिकाचा किनारासुद्धा गाठला होता असे म्हणतात. Zeng होचे आरमार. Zeng Ho याच्या ताफ्यातील जहाजांचे वर्णन खूपच आश्चर्यकारक आहे. त्या काळात सुद्धा एवढी अवाढव्य आणि कलात्मक जहाज बांधणी होत असावी याचं कौतुक वाटतं. Zeng Ho याच्या ताफ्यातील जहाजे त्या काळी युरोपात वापरल्या जाणाऱ्या जहाजांपेक्षाही मोठी होती. यातील सगळ्यात मोठे जहाज हे तीनशे एकोणचाळीस फूट लांब आणि एकशे अडतीस फूट रुंद होते. या जहाजाला एकूण आठ शिडं होती. या जहाजातून घोड्यांची ने आण होई, त्यामुळे या जहाजाला हॉर्सशिप असे म्हणले जात असे. घोड्यांशिवाय भरपूर भेटवस्तू आणि जहाज दुरुस्तीसाठी लागणारी सर्व यंत्रसामग्री या जहाजावर असे.
दोनशे सत्तावन्न फूट लांब आणि एकशे पंधरा फूट रुंदीच्या सात शेडांच्या जहाजावर अठ्ठावीस हजार माणसांना पुरेल एवढा अन्नसाठा उपलब्ध असायचा. याशिवाय या ताफ्यात सहा शेडांच्या आणि दोनशे वीस फूट लांब आणि त्र्याऐंशी फूट रुंदीच्या बोटी सैनिकांची वाहतूक करण्यासाठी वापरल्या जात असत. शिवाय काही बोटी या वेगाने वल्हवून नेता यायच्या, ज्यांचा वापर हा समुद्री चाच्यांवर दहशत निर्माण करण्यासाठी केला जायचा. तसेच पिण्याच्या पाण्याचा महिनाभर किंवा त्याहून अधिक काळ पुरवठा करणारे जलवाहतूक करणारे जहाजसुद्धा सोबत असायचे. झेंग होच्या जहाजांच्या ताफ्यामध्ये एकशे ऐंशी वैद्यकीय अधिकारी आणि औषधी तज्ज्ञ असायचे. ज्या प्रदेशाला भेट दिली जात असे तिथून औषधी वनस्पती गोळा करण्याचे काम त्या वैद्यांकडे होते. दर एकशे पन्नास माणसांमागे एक वैद्यकीय अधिकारी नेमलेला असे. ताफ्यामध्ये बहुतेक सर्व खलाशी आणि सैनिक हे तडीपार गुन्हेगार होते. अशा गुन्हेगारांकडून कोणत्याही प्रकारचे तंटे न होऊ देता काम करून घेणारा Zeng Ho खरा मुत्सद्दी आणि हुशार बुद्धीचा होता. झेंग होच्या आरमारात कुशल लोहार, फटबंदी करणारे, परीटकाम करणारे लोकसुद्धा होते. लहान हुद्द्यापासून मोठ्या हुद्द्यापर्यंत कुठल्याही व्यक्तीने चांगले काम केल्यास मोहिमेवरून परतल्यानंतर झेंग होच्या शिफारशीनुसार त्या व्यक्तीला राजाकडून इनाम आणि कापड मिळत असे. झेंग होच्या सफरी. Zeng Ho याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याने आपल्या मोहिमांदरम्यान आलेले अनुभव आणि निरीक्षणे लिहून ठेवली होती. त्यामुळे त्यावेळच्या परिस्थितीचा अंदाज लावणे सोपे जाते. Zeng Ho जेव्हा जावा बेटावर पोहोचला तेव्हा तिथे स्थायिक झालेले बरेच चिनी व्यापारी भेटले. झुयुएन झँग राजाने खाजगीरित्या परदेश गमनावर बंदी घातली असताना सुद्धा चौदाव्या शतकाच्या उत्तरार्धात हे व्यापारी जावामध्ये आले होते. किड्यांपासून सापांपर्यंत काहीही खाणारे सैतानाचे उपासक असं मलायातील आदिवासींचं वर्णन Zeng Ho यानं केलेले आहे. जावामध्ये असताना हिंदू पद्धतीचा अंत्यविधी आणि सती जाणाऱ्या बाईचं दृश्य प्रत्यक्ष बघितल्याची नोंदही त्याने केलेली आहे. शिवाय डिसेंबर चौदाशे सहा ते एप्रिल चौदाशे सात दरम्यान व्यापारातील देवाणघेवाणीसाठी Zeng Ho हा कालिकत येथे मुक्कामी होता. एका सफरीत मलाक्काच्या सामुद्रधुनीत त्याची गाठ त्या काळचा कुप्रसिद्ध samudri daku चेन झुई याच्याशी पडली. त्याला नेस्तनाबूत करण्यासाठी Zeng Ho याला बरेच कष्ट पडले असे म्हणतात. याशिवाय एका मोहिमेत परतीच्या प्रवासादरम्यान दक्षिण चिनी समुद्रात असताना सेंट एल्मो ज्वालामुखीचा उद्रेक झाला. त्यामुळे समुद्रात प्रचंड मोठ्या लाटा उसळल्या. कुठल्याही क्षणी आपली जहाजे बुडतील असं त्याला वाटू लागलं. पण सुदैवाने थोड्याच वेळात समुद्र शांत झाला आणि धोका टळला. सफरींमध्ये मिळालेला ऐवज. चौदाशे पाच ते चौदाशे तेहतीस या काळात Zeng Ho यानं केलेल्या सात मोहिमांमधून त्याला बरेच काही गवसले. मोहिमांमधून परत येताना त्याने आपल्याबरोबर मिरी, दुर्मिळ वनस्पती, जिराफ आणि बरेच काही गोळा करून आणले होते. एवढंच नाही तर ज्या राजांनी त्याला विरोध केला होता त्या सर्वांना पकडून त्याने चीनमध्ये आणले होते. यात सेलोनच्या राजाचा सुद्धा समावेश होता.
Zeng होच्या मोहिमा अशाच चालू राहिल्या असत्या तर ब्रिटिशांच्या आधी शंभर वर्षे संपूर्ण जगावर चिनी राज्य पसरले असते. पण नंतर आलेल्या राजाने नाविक दलावर होणारा खर्च अनावश्यक आहे असे सांगून इतर देशांशी होणारा व्यापार पूर्णपणे थांबवला. आणि इतकेच नाही तर आधीच्या मोहिमांमधून आणलेल्या वस्तू, लोकांनी लिहून ठेवलेले अनुभव हे सर्व नष्ट केलं आणि इतर देशात जाण्यास किंवा परदेशी व्यक्तीला चीनमध्ये येण्यास बंदी घातली आणि चौदाशे तेहतीस नंतर चीनचा संबंध इतर देशांशी पूर्णपणे तुटला. Zeng Ho त्या काळच्या श्रेष्ठ शोधक प्रवाशांपैकी एक म्हणून ओळखला जातो. मार्को पोलो आणि इब्न बतुता यांच्यासारखाच विस्तृत प्रवास त्याने केलेला होता. तर अशा या धाडशी प्रवाशाचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.